नमस्कार, आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार आणि उद्या आहे दत्त जयंती. दत्त पौर्णिमेचा शुभ दिवस आहे. उद्या दत्त जयंती साजरी केली जाणार आहे आणि बघा, उद्या दत्त महाराजांसाठी आपल्याला नैवेद्याचं ताट अवश्य बनवायचं आहे. आता बघा, जे काही तुम्हाला शक्य होईल यथाशक्ती तुम्ही नैवेद्य जो आहे तो दत्त महाराजांना दाखवू शकता. असं काही नाही की पंचपक्वान्नच बनवावी आणि तोच नैवेद्य दत्त महाराज स्वीकार करतात. तुम्ही संपूर्ण श्रद्धेने, संपूर्ण भक्तिभावाने जो काही नैवेद्य बनवाल किंवा जे काही अन्नपदार्थ तुम्ही उद्या बनवणार आहात त्याचा नैवेद्य तुम्ही दत्तगुरूंना दाखवू शकता. रोजचं तुम्ही जे काही भाजी, आमटी, भात, पोळी, वरण जे काही करताय तर त्याचा नैवेद्य तुम्ही संपूर्ण श्रद्धा ठेवून भक्तीने जर केला आणि तो दत्त महाराजांना दाखवला तर तो नैवेद्य देखील दत्त महाराज स्वीकार करतात. आता बघा, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की उद्या दत्त जयंती दिवशी दत्त महाराजांच्या नैवेद्याच्या ताटामध्ये कोणता पदार्थ आपल्याला अवश्य नैवेद्य म्हणून महाराजांना ठेवायचा आहे. हा पदार्थ दत्त महाराजांच्या अत्यंत आवडीचा पदार्थ आहे आणि उद्या दत्त जयंतीचा दिवस आहे, त्यामुळे बघा न विसरता तुम्ही नैवेद्याच्या ताटामध्ये तो पदार्थ ठेवा. स्वतः तो तुम्ही करायचा आहे आणि तो तुम्ही नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवायचा आहे. तर उद्या दत्त जयंती आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती असेल तर त्याचं व्यवस्थित पूजन करा. त्याचबरोबर अभिषेक करा. मूर्ती जर असेल तर दुधाने, पाण्याने अभिषेक करून घ्या. फोटो असेल तर फोटोचं सुंदर असं छोटंसं का होईना पूजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायला विसरू नका. त्याचबरोबर बघा, औदुंबराच्या झाडाचं दर्शन घ्यायला विसरू नका. तुमच्या घराच्या जवळपास कुठे औदुंबराचं झाड असेल तर तिथे एक दिवा लावा. त्या औदुंबराच्या झाडाला कच्चं दूध आणि हळद हे अर्पण करा. दत्त महाराजाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही त्यांचं दर्शन घ्या. ते शक्य नाही झालं तर औदुंबराच्या झाडाचं दर्शन घ्या. औदुंबराच्या वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. त्यामुळे बघा, तुम्ही दत्त महाराजांचा दर्शन हे औदुंबराचं किंवा औदुंबराच्या झाडाचं दर्शन जेव्हा घेता तेव्हा साक्षात तुम्हाला दत्त महाराजांचं दर्शन होत असतं, हे लक्षात घ्या. या गोष्टी तुम्ही उद्या करा. उद्या आपल्याला गुरुवारी शक्यतो पिवळे वस्त्र परिधान करायचे आहेत.
महिलांनी, पुरुषांनी, लहान मुलं असू द्यात तर शक्यतो तुम्ही उद्या पिवळे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. पिवळे वस्त्र म्हणजेच गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करतात. गुरुग्रह आपला यामुळे मजबूत होतो. त्यामुळे बघा उद्या दत्त जयंती दिवशी आणि विशेष म्हणजे गुरुवारच आलेला आहे, त्यामुळे पिवळे वस्त्र सर्वांनी परिधान करा. काळे वस्त्र आपल्याला चुकूनही उद्याच्या दिवशी परिधान करायचे नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे काळा रंग हा नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे आणि पिवळा रंग जो आहे तर तो सकारात्मकता वाढवणारा असा रंग आहे आणि पिवळा जो रंग आहे तर तो दत्तगुरूंना अतिशय प्रिय असतो. त्यामुळे उद्या तुम्ही गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा. पिवळे नसतील तर केशरी, लाल असे तुम्ही वस्त्र परिधान करू शकता, पण काळे वस्त्र किंवा अगदी डार्क निळे जे रंग असतात तर ते आपल्याला उद्या परिधान करायचे नाही. आता दत्त जयंतीचा उपवास बरेच जण करतात, तर उपवासासाठी तुम्ही फळांचे सेवन करा. फळांमध्ये केळी असतील किंवा सफरचंद असतील यांचं सेवन तुम्ही करू शकता किंवा जे आत्ताच्या सीझनमध्ये येणारे फळं आहेत तर ते तुम्ही घेऊ शकता. उपवासासाठी तुम्ही जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते घेऊ शकता. जे पचायला हलके आहेत पदार्थ ते तुम्ही खाऊ शकता. राजगिऱ्याचे लाडू म्हणा किंवा शेंगदाणा, शेंगदाण्याचे लाडू, गूळ हे पदार्थ तुम्ही खायचे आहेत. यामुळे काय होतं, शेंगदाणे आणि गूळ जेव्हा आपण खातो तेव्हा आपल्या शरीरासाठी पण ते चांगले असतं आणि पचनासाठी पण अतिशय हे पदार्थ चांगले आहेत. तर गूळ, शेंगदाणे, राजगिरा यांचं सेवन तुम्ही करू शकता किंवा जे आपण उपवासाला खिचडी बनवतो तर ते देखील तुम्ही खाऊ शकता. खूप जास्त तेलकट पदार्थ, खूप जास्त मसालेदार पदार्थ आपल्याला उद्या खायचे नाहीत, हे लक्षात घ्या. फळांचं जास्त सेवन करा. बाहेर मिळणारे हवाबंद जे ज्यूस असतात, फ्रूट ज्यूस, आपण उपवास आहे म्हणून ते फ्रूट ज्यूस विकत आणतो आणि ते आपण पित असतो, तर ते आपल्याला प्यायचे नाही आहेत. त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह भरपूर प्रमाणामध्ये असतात. तुम्ही ताजी फळं खाऊ शकता, पण असे पॅकबंद जे ज्यूस आहेत तर ते आपल्याला टाळायचे आहेत. किंवा जे आपण ताक वगैरे बाहेरून आणतो, मसाला ताक, तर ते आपल्याला प्यायचं नाही. तुम्हाला दही, दूध, ताक हे प्यायचं आहे तर घरामध्ये तुम्ही ताक किंवा जे दही असतं तर ते बनवून खाऊ शकता उपवासासाठी. आता ज्यांना दत्त जयंतीचा उपवास करणं शक्य नाही आहे त्यांनी दिवसभर सात्विक आहार घ्या. म्हणजे हिरव्या पालेभाज्या म्हणा, चपाती, आमटी, वरण, भात, भाजी असा तुम्ही सात्विक आहार घेऊ शकता. खूप जास्त मसालेदार पदार्थ तुम्ही सेवन करू नका. अतिशय साधा सिंपल आहार तुम्ही जेवणामध्ये घेऊ शकता. आता बघूया आपण दत्त महाराजांना उद्या नैवेद्याच्या ताटामध्ये कोणता पदार्थ आवर्जून आपल्याला बनवायचा.
तर बघा, तुम्ही उद्या दत्त जयंतीचा उपवास करा किंवा करू नका, पण दत्त महाराजांना अवश्य तुम्ही जो नैवेद्य आहे, नैवेद्याचं ताट आहे तर ते दाखवायचं आहे. आता यामध्ये तुम्ही काय बनवू शकता, नैवेद्य बनवत असताना दत्त महाराजांसाठी तुम्ही अतिशय साधा सिंपल स्वयंपाक करायचा आहे. खूप जास्त मसालेदार पदार्थ उद्या करू नका. यामध्ये पालेभाज्या तुम्ही बनवू शकता, कोणत्याही पालेभाज्या तुम्ही बनवल्या तरी चालतील. चपाती, त्याचबरोबर वरण, भात, आमटी हे पदार्थ तुम्ही बनवायचे आहे. अतिशय साधा सोपा असा स्वयंपाक बनवून आपल्याला दत्त महाराजांना त्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य हा आपल्याला केळीच्या पानावर दाखवायचा आहे. आता त्याचबरोबर आपल्याला हा पदार्थ बनवत असताना त्यामध्ये कांदा, लसूण हे वर्ज्य करायचं आहे. दत्त महाराजांच्या नैवेद्यामध्ये कांदा, लसूण हा टाकला जात नाही. त्यामुळे जो तुम्ही काही स्वयंपाक बनवणार असाल तर तो कांदा लसूण विरहित असावा याची काळजी घ्या. तो केळीच्या पानावर आपल्याला शक्यतो दाखवायचा आहे. आणि त्याचबरोबर गोडाच्या पदार्थामध्ये तुम्ही शिरा बनवू शकता किंवा पुरणाची पोळी बनवू शकता, तांदळाची किंवा मग शेवयांची, रव्याची कोणतीही खीर तुम्ही बनवू शकता. त्याचबरोबर मोतीचूरचे जे लाडू असतात तर बुंदीचे, तर ते तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही सुंठवडा जो आहे तर तो बनवून देखील नैवेद्यामध्ये ठेवू शकता. यापैकी तुम्ही कोणताही पदार्थ गोडाचा बनवा आणि तो दत्त महाराजांना नैवेद्य म्हणून नैवेद्याच्या थाळीमध्ये ठेवायचा आहे. आता बघा, या नैवेद्याच्या थाळीमध्ये एक जो पदार्थ आहे तो महाराजांना अतिशय आवडणारा पदार्थ आहे, तो मात्र तुम्ही बनवायला विसरू नका. तर तो पदार्थ आहे ती म्हणजे घेवड्याच्या शेंगांची भाजी. घेवड्याच्या शेंगांचं खूप जास्त महत्त्व आहे. दत्त महाराजांना घेवड्याच्या शेंगांची भाजी जी आहे ती अतिशय प्रिय आहे. आणि गुरुचरित्रामध्ये देखील अशी एक कथा आहे ज्यामध्ये बघा एक ब्राह्मण असतो आणि त्याचं अतिशय जास्त दारिद्र्य असतं आणि दत्तगुरू त्या ब्राह्मणाच्या घरी जातात आणि तो ब्राह्मण दत्तगुरूंना घेवड्याच्या शेंगांची भाजी जी आहे तर ती करून त्यांना जेवू घालतो आणि त्यानंतर बघा दत्तगुरू त्या ब्राह्मणाला आशीर्वाद देतात आणि त्या ब्राह्मणाचं दारिद्र्य हे दूर होतं. त्यामुळे बघा घेवड्याच्या शेंगांची भाजी आपल्याला नैवेद्याच्या ताटामध्ये उद्या दत्त जयंती दिवशी अवश्य बनवायची आहे. बाकी तुम्ही कोणतेही पदार्थ बनवा, पण घेवड्याची शेंगाची भाजी हे आपल्याला न विसरता बनवायची आहे. त्याचबरोबर तुम्ही शेवग्याच्या शेंगांची आमटी देखील बनवू शकता, कारण आपल्या स्वामी समर्थ महाराजांना शेवग्याच्या शेंगांची आमटी जी आहे तर ती नैवेद्यामध्ये दाखवली जाते. स्वामी समर्थांना शेवग्याची आमटी जी आहे किंवा शेवगा जो आहे तर तो अत्यंत प्रिय आहे आणि स्वामी समर्थ म्हणजेच दत्तगुरूंचे ते अवतार आहेत. स्वामी समर्थ म्हणजेच दत्तगुरू आहेत आणि दत्तगुरू म्हणजेच स्वामी समर्थ आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे उद्या तुम्ही घेवड्याच्या शेंगांची भाजी, त्याचबरोबर ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्यांची आमटी भाजी ही नक्की बनवा. आणि अशा प्रकारे आपल्याला नैवेद्याची थाळी जी आहे ती दत्तगुरूंना दाखवायची आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि सर्वांना ही माहिती समजेल. दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.